नांदेडच्या आलेगावात ट्रॅक्टर विहिरीत कोसळले. ट्रॅक्टर विहिरीत पडल्यानं 8 महिला मजुरांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. हळद काढणीच्या कामासाठी महिला त्या ठिकाणी शेतात जात होत्या. नांदेड पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. बचाव कार्य सध्या सुरू आहे. एका महिलेचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आलाय. मृतदेह आम्हाला दाखवल्याशिवाय हलू नका अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. विहिरीत पाणी जास्त असल्याने बचाव कार्यास मात्र त्या ठिकाणी अडथळा निर्माण झालाय. तब्बल 8 तासानंतर ट्रॅक्टरची ट्रॉली ही बाहेर काढण्यात आली. धक्कादायक अशी घटना घडलेली आहे. त्या ठिकाणी नांदेडच्या आलेगावात ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी संतोष भिसे आपल्यासोबत जोडले. संतोष, नांदेडच्या आलेगावमध्ये धक्कादायक घटना घडलेली आहे. मात्र सध्याचे ताजे अपडेट आहेत त्याप्रमाणे विहिरीत पाणी जास्त असल्याने त्या ठिकाणी बचाव कार्यामध्ये अडथळा होतोय. काय सांगशील ताजे अपडेट याबद्दल?
कारण आपण बघतोय की हेच ते ट्रॅक्टर आहे. या ट्रॅक्टरच्या सहाय्याने जे आहे ते मजूर शेतामध्ये खुरपणीचं काम करण्यासाठी आले होते. मात्र या ट्रॅक्टरचं जे आहे ते पुढचं चाक तुटलेले आहे आणि या ट्रॅक्टरवर एक अल्पवयीन चालक हे ट्रॅक्टर चालवत होता अशी माहिती आहे. आणि हे ट्रॅक्टर त्या बांधावून बाहेर काढल्यानंतर थेट त्या ट्रॅक्टर जे आहे तर म्हणजे जंप जे आहे ते थेट विहिरीमध्ये घेतलेले आहे. हेच ते ट्रॅक्टर आहे आणि याचा जो चाक आहे ते चाक देखील या ठिकाणी तुटलेलं चाक आहे आणि तुटलेल्या चाकामुळे कदाचित हे ट्रॅक्टर जे आहे ते विहिरीमध्ये गेलं असावं असा अंदाज देखील वर्तवण्यात आला आहे. सध्या जे आहे ते या ठिकाणी 4 महिलांचे मृतदेह बाहेर काढण्यात आलेले आहेत. अजूनही रेस्क्यू टीम जी आहे त्या ठिकाणी काम करते. अजूनही या ठिकाणी जे बग्यांची गर्दी जी आहे ते मोठ्या प्रमाणात आहे. आपण बघतोय की हेच ते ट्रॅक्टर आहे, पंक्चर देखील ट्रॅक्टर झालेले आहे, कारण याने जंप घेतल्यानंतर हे ट्रॅक्टर पूर्णतः पंक्चर झाले कारण त्याच्यामुळे याच्यावर जो काही चालक होता अल्पवयीन त्याचा याच्यावरचा पूर्ण नियंत्रण सुटलेलं आहे आणि जवळपास 7 जणांचा बळी जे आहे ते या ट्रॅक्टरने घेतलेला आहे. कारण सध्या जे आहे तर हळदीचं काम चालू आहे, खुरपणीचं देखील काम चालू आहे आणि हे मजूर पोट भरण्याच्या कामासाठी या ट्रॅक्टरच्या सहाय्यानं या शेतामध्ये जात होते. या शेतामध्ये ते निंदणीचं काम देखील करणार होते आणि हे ट्रॅक्टर जे आहे ते तब्बल 8 तासाच्या प्रतीक्षेनंतर जे काढण्यात आलेलं आहे आणि याने जे आहे ते बळी घेतलेले आहेत. अजूनही जे आहे तर रेस्क्यू टीम मृतदेह बाहेर काढण्याचं काम करते. सध्या जे आहे ते या ठिकाणी 4 जणांचे मृतदेह बाहेर काढलेले आहेत. यामध्ये कुणाची आई आहे, कुणाची बहीण आहे, कुणाची म्हणजे वेगवेगळे नातेवाईक जे आहेत या ठिकाणी असे अनेक म्हणजे एकाच कुटुंबातलं जे आहे ते हे कुटुंब आहे आणि या कुटुंबाला जे आहे आज काळाने घाला घातलेला आहे. खरं तर अशी ते हृदय पिळवटून टाकणारी घटना आहे. मृतदेह पाहण्यासाठी नातेवाईक या ठिकाणी येत आहेत. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या समोर आमचे मृतदेह ठेवा आणि त्यानंतरच हे मृतदेह हा हलवा. आता ती विनवणी जी आहे, जी मागणी जी आहे ती पोलिसांनी आता मान्य केली आहे आणि त्यांना मृतदेह दाखवल्यानंतर जे आहे तर हे मृतदेह पुढे हलवण्याचं काम करतायत. आपण बघतोय की हे बघा अशा प्रकारे जे आहे ते मृतदेह काढण्याचं काम सुरू आहे आणि मृतदेह बाहेर काढल्यानंतर हे नातेवाईक ते मृतदेह पाहण्यासाठी अशी घाई करताना आपल्याला दिसत आहेत. कारण आपण बघतोय की मन हेलावून टाकणारी म्हणजे दृश्य आहेत. त्या ठिकाणी एखादा म्हणजे मृतदेह बाहेर काढल्यानंतर ही अशी या प्रकारे अशी या ठिकाणी गर्दी होत आहे. हे मृतदेह प्रत्येक आपापल्या नातेवाईकांना जे आहे ते दाखवण्याचं काम जे आहे तर रेस्क्यू टीमच्या वतीने केलं जात आहे. हे बघा अशा प्रकारे जे आहे ते मृतदेह हे नातेवाईकाकडे घेऊन दिले जात आहे. आतापर्यंत 4 ते 5 मृतदेह बाहेर काढलेले आहेत आणि हे मृतदेह नातेवाईकांना दाखवल्यानंतर जे आहे ते मृतदेह रुग्णामध्ये पोहोचण्याचं काम या रुग्णवाहिकेच्या सहाय्याने केलं जातं. या ठिकाणी तालुक्यातील आणि नांदेड जिल्ह्यातील आणि हिंगोली जिल्ह्यातील रुग्णवाहिका या ठिकाणी दाखल झाल्या आहेत. या रुग्णवाहिका सहाय्याने मृतदेह जे आहेत रुग्णालयापर्यंत पोहोचण्याचं काम रेस्क्यू टीम करत आहे. करण,
नक्कीच बालाजी, खरं तर अतिशय धक्कादायक अशी ही घटना घडलेली आहे. आलेगावात ट्रॅक्टर विहिरीत कोसळला, ट्रॉली बाहेर काढण्यात येत आहे. मात्र त्या ठिकाणच्या नातेवाईकांच्या नेमक्या सध्या काय प्रतिक्रिया येत आहेत? तर त्या ठिकाणी मृतदेह ताब्यात घेण्यासंदर्भात काही नातेवाईकांच्या प्रतिक्रिया आल्याचं कळतंय, काय अधिकची माहिती आहे?
एवढंच म्हणणं आहे, कारण तुम्ही जे आहे ते मृतदेह काढल्यानंतर रुग्णालयामध्ये पोहोचण्याची एवढी घाई करताय, तर हे मृतदेह काढण्यासाठी तुम्ही काय एवढे प्रयत्न केले नाहीत? आमचे नातेवाईक सकाळपासून या विहिरीमध्ये पडले आहेत आणि हे विहिरीमध्ये पडलेले नातेवाईक तुम्ही काढण्यासाठी विलंब केला असा आरोप जो आहे तो नातेवाईकांनी केला होता. मात्र ही मागणी जी आहे तर पोलिसांनी मान्य केली आणि मृतदेह काढल्यानंतर ते नातेवाईकांना दाखवत आहेत. नातेवाईक देखील आपल्या शेवटच्या जे सहकारी असतील, नातेवाईक असतील, म्हणजे आई आहे कुणाची, बहीण आहे कुणाची, असे वेगवेगळे नाते आहेत, हे संपूर्ण डोळे भरून पाहत आहेत. त्यानंतर जे आहे ही प्रतिक्रिया म्हणजे पुढील प्रक्रिया जी आहे तर रेस्क्यू टीम असेल, आरोग्य विभाग असेल, संपूर्ण प्रक्रिया जी आहे म्हणजे पुढे राबवण्यात येत आहे. करण.
धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. तर हळद काढणीच्या कामासाठी महिला शेतामध्ये जात होत्या, मात्र त्या दरम्यान हा दुर्दैवीपणे अपघात झाला. नांदेडच्या आलेगावात ट्रॅक्टर विहिरीत कोसळलाय. नांदेड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. बचाव कार्य अद्याप सुरू आहे.